गोंदिया शहरातील विविध मागण्यांना घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं नगर परिषदेवर मोर्चा काढण्यात आला. मागील तीन वर्षांपासून गोंदिया नगर परिषदेच्या निवडणुका न झाल्यानं गोंदिया शहरात सर्वत्र घाणीचं साम्राज्य पसरलंय. त्यामुळे आरोग्य व्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. दुसरीकडे नगर परिषदेकडून आरोग्य, शिक्षण आणि स्वच्छता कर आकारला जातो. मात्र गोंदिया नगर परिषदेच्या शाळा मोडकळीस आल्या आहेत. तर गोंदिया शहरात नगर परिषदेच्या वतीनं एकही रुग्णालय नाही. स्वच्छतेचा बोजवारा उडाला असून मग टॅक्स का घेता, असा प्रश्न आंदोलकांनी उपस्थित केलाय. दुसरीकडे गोंदिया शहरात भुयारी गटार योजनेचं काम सुरू आहे, ती नियमबाह्य पद्धतीनं सुरू आहे. तर गटार योजनेच्या कामामुळे शहरातील रोड रस्ते खराब झाले असून नगर परिषद याकडे लक्ष देत नाही, असा आरोप शिवसेना जिल्हा प्रमुख पंकज यादव यांनी केलाय. गेल्या तीन वर्षांपासून गोंदिया शहर परिषदेत प्रशासक राज असल्यानं नगर परिषद याकडे लक्ष देत नाही. यामुळे येत्या आठ दिवसात जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर यापेक्षा देखील तीव्र आंदोलन करू, असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं देण्यात आलाय.
जे नगर परिषद आहे, आमची मागणी अशी आहे की ज्या गोंदिया नगर परिषद क्षेत्रामध्ये जे नगर परिषदच्या माध्यमाने जे टॅक्स घेतात त्या टॅक्समध्ये शिक्षण कर, आरोग्य कर, वृक्ष कर सगळे घेत आहे. आणि नगर परिषदच्या जे लोक आहे, गरीब लोक आहे, जे राहणारे सर्व लोक आहे, त्या लोकांना जे टॅक्स पैसे पाठवतात त्याच्या काही लाभ मिळत नाही. आमच्या नगर परिषद क्षेत्रामध्ये जे आमची मागणी आहे की नगर परिषद क्षेत्रामध्ये जे रस्ते बनवून बनणे चालू आहे आणि ज्या रस्त्याला शासनाच्या नियमप्रमाणे कमीत कमी तीन ते चार वर्ष राहायला पाहिजे, ते तोडण्याची कारवाई कोणत्या प्रकारची झाली नाही पाहिजे असं त्या ॲग्रीमेंट लिहिलं जातात. पण आमच्या नगर परिषद करोडोचे जे काम होत आहे, रोड बनलेले आहे, ते सहा सहा महिन्यामध्ये तोड तोडण्याचे काम नगर परिषदच्या माध्यमाने होत आहे. हा काय नगर परिषदमध्ये जे कोटी कोटी फंड शासन देत आहे या लोकांना विकासासाठी देत आहे, पण नगर परिषदचे जे अधिकारी वर्ग आहे, जे इंजिनियर आहे, हा का झोपलेला आहे का की आपण ज्या रोडाला आपण सहा महिने पूर्ण झाले नाही, कमीत कमी नियम कायद्याप्रमाणे कमीत कमी तीन ते चार वर्ष पाच वर्ष राहायला पाहिजे, ते रोडच्या फोडण्याचे काम करत आहे. ते आम्ही आता म्हणणं आहे की आपण रोड पहिले नको बनवा, पहिले जे काम वाचलेलं आहे ते कामाला पूर्ण करा, त्याच्यानंतर कोणताही नवीन रोड बनवा. हा आमच्या शासनाचे पैसे, जनताचे पैसेचा दुरुपयोग नगर परिषद गोंदियाच्या प्रमाणे होत आहे. आमचा विरोध आहे की तुम्हाला जे पहिले काम करायचे आहे ते काम पहिले करा, त्याच्यानंतर रोड फोडण्याचे काम करा. जिथे रोड जी जगृ अति आवश्यकता आहे तिथे रोड बनण्याचे काम करा, हा आमची पहिली मागणी आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे की नगर परिषद क्षेत्रामध्ये जे भुयार गटार योजना आहे, माझ्याकडे प्रूफ आहे की नगर परिषदचे आमसभामध्ये ठराव घेतला होता आम्ही की भुयार गटार योजना आहे त्याला आम्ही विरोध करून जे टेंडर काढलेलं आहे ते टेंडर अनियमित आहे, ते टेंडरला कॅन्सल करा. आणि जे भुयार गटार योजना आहे ते कायदेशीर नाही आहे, जनताच्या कोणत्या लाभ मिळणार नाही. या आमच्या दोन हजार बावीसची ला आखरी आमसभा होती, त्यामध्ये आमच्या पूर्ण बहुमताने हा प्रस्ताव झाला होता की टेंडर कॅन्सल करण्यात यावा आणि ज्याप्रमाणे पूर्ण नियम कायद्याप्रमाणे पूर्ण काम होत नाही त्याप्रमाणे कोणत्या टेंडर नवीन काढायच्या नाही. पण नगर परिषदाने हा सहा महिन्याचे रोड पूर्ण होत नाही, त्या रोडामध्ये आजच्या प्रशासकीय कालमध्ये पूर्ण रोड फोडण्याचे काम करत आहे आणि रोडचे करोड कोटी रुपये जे आमचे जनताचे आहे त्याचा दुरुपयोग होत आहे. आमच्या आमची दुसरी मागणी आहे. आमची तिसरी मध्ये जे आता कचरा शहरमध्ये जे सगळे माझ्या पत्रकार बंधूंची विनंती आहे की आमच्या शहरामध्ये कोणते घनकचऱ्याचे पदाधिकारी येत आहे मुंबईकडून, त्याला दाखवत आहे की आमच्या शहर किती साफ आहे. तुम्ही पहा की आमच्या गोंदिया क्षेत्राच्या गल्ली गल्ली कोणत्या रस्त्यावर हा पूर्ण कचरा पडलेला आहे. हा कचऱ्याच्या आम्ही घन कचऱ्याच्या हे योजनाच्या एकदम क्लीन आहे आणि आम्ही चांगल्याप्रमाणे आमची नगर परिषद दाखवतात. पण आमचे तीनशे साठ रुपये आपण घंटा गाडीची आमची घेत आहे, पण त्याचा लाभ आम्हाला मिळत नाही. पैसे जनतेची आपले लूटखोरी करण्याचे काम नगर परिषद प्रशासन करत आहे. आणि तुम्ही स्वतः पहा की नगर परिषद असो क्षेत्रामध्ये किती कचरा पडलेला आहे, त्या कचऱ्यांची बिमारी होत आहे. आम्ही जो मच्छर आहे ते मच्छरसारखी मोठी बिमारी आणि आता लहान मुलासाठी एक नवीन बिमारी लाग निघाली आहे, एच व्ही सी काय आहे, ते बिमारीच्या पूर्ण आमच्या क्षेत्रामध्ये त्याच्या जो यावेळी कोरोनासारखी बिमारी आली होती, कोणताही प्रतिनिधी शासन प्रशासन बरोबर देखत होतं, पण नगर परिषद काही त्यावेळी ज्यापर्यंत सी ओ साहेब येणार नाही, आमच्या काही जे मागणी आहे त्यामध्ये काही देत नाही, त्यामध्ये त्यापर्यंत आम्ही या नगर परिषदच्या या प्रांगणामध्ये आपण बसणार.
आता निवेदन द्यायला.
आमच्या लो जनताची मागणी आहे, आमच्या कोणत्या स्वतःची मागणी नाही आहे आणि जनता ज्या त्या टॅक्स पाठवतात त्याची मागणी आहे. आम्हाला पट्टे नाही मिळत, आम्हाला शाळा जी आहे नगर परिषद शाळा आहे ते बंद झालेली आहे. आमच्या गरीब लोकांच्या पहा, गरीब गोर गरीब लोक आहे, असं आणखीन शहरामध्ये राहणारे सगळे लोक आहे, त्या लोकांना आपल्या बाळाला प्रशिक्षण देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेबांनी जे आम्हाला उद्देश दिलेला आहे, शिक्षण बागिनीच्या दूध आहे. पण आज प्रशासन आमचे मुलाबाळाला नगर परिषदच्या टॅक्स आम्हाला घेत आहे, पण आमची स्कूल बंद आहे. त्याच्या आपल्या भविष्यासाठी, त्या लोकांच्या मुलाबाळाच्या भविष्यासाठी आम्ही बसणार. आमची आणखी म्हणणीच मागे आहे, त्या म्हणणीच मागेचे पूर्ण आम्ही जानकारी देऊ. ज्यापर्यंत सी ओ साहेब येत नाही त्यापर्यंत आम्ही जाऊ नाही, ही आमची मागणी.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.